आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
यवतमाळकरांसाठी पण काहीतरी करावं वाटलं.
हो.
नुसतं यवतमाळकरांसाठीच नाही, तर ज्याची प्रेरणा घेऊन तुम्ही या क्षेत्रात आल्या, मेजर ध्यानचंद, त्यांची ओळख आपल्या यवतमाळात राहिलीच पाहिजे, यासाठी तुम्ही काहीतरी केलं, ते काय केलं?
माझं सगळ्यात पहिलं दैवत म्हणजे हॉकीसाठी स्वर्गीय मेजर ध्यानचंद. ते इतके माझ्या हृदयात बसले की ते निघालेच नाही शेवटपर्यंत. त्यांची प्रेरणा घेऊन मी खेळणंही सुरू केलं. खेळणं झाल्यानंतर मी कोचिंग सुरू केलं. कोचिंग झाल्यानंतर मी संघटक म्हणून सुरू केलं. आज संघटक म्हणून माझे कमीत कमी आज 13-14 वर्ष झाले मला संघटक म्हणून, प्रशिक्षक म्हणून मी काम करत आहे. आणि प्लस हॉकी महाराष्ट्राची मॅनेजर म्हणून, विदर्भाची मॅनेजर प्लस कोच म्हणून मी कार्य केलेलं आहे. मग असं मला कुठेतरी असं वाटलं की अरे, नुसतं हृदयात राहून नाही होणार, तर काहीतरी आपण आपल्या मेजर ध्यानचंदला काहीतरी आपली सलामी द्यायला पाहिजे. म्हणून असंच म्हटलं, सगळेजण चौक बांधू शकतात तर मग आपण का नाही बांधू शकत? म्हणून मग मी त्या याला लागली, कुठे मिळेल, कुठे मिळेल, कुठे मिळेल जागा. अशी जागा मिळाली पाहिजे की ती टचमध्ये पण राहिली पाहिजे सगळ्यांच्या. तर मी शोधली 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 तर मला ते इथे सत्यसाई मंगल कार्यालयाच्या तिथे मला जागा मिळाली. मी जाऊन नगर परिषदेला लेटर अर्ज दिला. अर्जासहित पूर्ण डॉक्युमेंट्स त्यांचं सगळं ओके करून मी तो चौक
मेजर ध्यानचंद चौक.
मला फक्त दोघा जणांनी मदत केली याच्यात. एक तर ते व्यंकटेश टाईल्सवाल्यांनी मला मार्बल दिलं आणि पंकज देशमुख भाऊंनी मला थोडं सहकार्य केलं. बाकी मी सगळं माझ्या स्वतःच्या खर्चाने मी तो चौक उभारला.
गुरुला तुमची गुरु दक्षिणा वाहली.
दक्षिणा वाहली.
ही एक मॅडमनी यवतमाळकरांना दिलेली भेट आहे की यवतमाळात आज मेजर ध्यानचंद चौक म्हणून आज सर्वांना ज्ञात आहे.